पण शेवटी आपला पक्ष वाढला तरच सर्व राहणार आहे. आज सर्वाधिक आमदार आपले आहेत म्हणून राज्यामध्ये आप-, मुख्यमंत्री आपला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आगामी काळामध्ये परिस्थिती जी काही निर्माण होईल त्या युद्धाला समोर जायची आपली तयारी राहिली पाहिजे, हे प्रमुख याचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली तयारी सर्व फ्रंटवर सर्व मतदारसंघात राहिली. याचा अर्थ आम्ही काय त्यांच्यात लढ त्यांच्या विरोधात लढतो असं नाही आहे. आम्ही कोणाच्या विरोधात लढतो असं नाही, घटक पक्षाच्या विरोधात लढतो असं नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, आमचे कार्यकर्ते त्यांना वाटतं की साहेब काय होईल आघाडी तुम्ही सोडून द्याल जागा, असं अजिबात काही ठरलेलं नाही. आणि तुम्ही जर म्हणलात तर स्वबळावर सुद्धा निवडणुका आम्ही लढू शकतो. हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुमचं जे मत येईल त्याप्रमाणे वरिष्ठांना आम्ही कळवू. मग तुम्ही म्हणणार साहेब आपली जागा आपण सोडणार आहोत, मग कशाला भानगडी करायची, कशाला बाहेर सदस्य नोंदणी, कशाला हे करायचं आहे, असं अजिबात काही ठरलेलं नाही. मला एवढंच सांगायचं आहे, आपल्याला सर्वात जिथे आपल्याला पोषक वातावरण आहे, नगरपालिकेत आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे, त्या जागा आपल्याला सोडायच्या नाहीत आणि त्या जागा अधिकाधिक प्रमाणात लढायच्या आहेत. आणि म्हणून माझी भूमिका निश्चित आहे, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने निवडणुकीची तयारी आम्ही करायला पाहिजे. पण ऐनवेळेस होणार नाही. ऐनवेळेस तुम्ही मला असं करा तसं होणार नाही. तुम्ही तयारी करा, तुम्ही तयारी करा आणि परिस्थितीप्रमाणे आपण निर्णय घेऊ.